आमचा एकला चलोरीचा नारा आहे आमच्या कार्यकर्त्यांची इच्छा आहे की आपण हे जे स्थानिक स्वराज संस्थेचे निवडणूक आहे ते आमचे आहे तर आम्ही लोकांनी आमच्या कार्यकर्त्यांची अशी इच्छा आहे की आम्ही हे निवडणूक सोबळावर लढायला पाहिजे सर्वच ठिकाणी सोबळावर लढणार की काही ठिकाणी सारी ठिकाणी आम्ही सोबळावर लढण्याचे इच्छुक आहोत कार्यकर्ते आमचे नगराध्यक्ष उमेदवार पंधरा तारखेपर्यंत सोळा तारखेला आम्ही जाहीर करणार आहोत निवडणुकीचे नगराध्यक्ष पदावर पदा आमच्याकडे बरेच आवेदन आलेले आहेत तर आम्ही पंधरा तारखेच्या नंतर एक आमची टीम बसून आमचे ते एक लोक आम्ही एक करणार आहोत गोंदिया विधानसभेला शिवसेनेने शिवसेनेने दोनदा आमदार दिलेले आहेत जनतेने ह्या वेळेला गोंदिया विधान गोंदिया नगर परिषदेमध्ये चांगलं पोषक वातावरण आहे शिवसेनेकरिता जर एखादा मित्र बोलायचा विषय असेल तर आम्ही त्यांचं बोलण्यास तयार आहोत तो काही विषय सब्जेक्ट नाही आहे पण जर सन्मानजनक व्यवस्था होत असेल तर आम्ही बोलू अन्यथा आम्ही ताकदीनं स्वबळावर लढण्याची चुक आहोतच आमची तशी तयारी पूर्णपणे चालू आहेच